ही अंडे आपल्या फार्मवर तयार होणार आहेत ना?
हा, ही आपल्या गावरान कोंब कोंबड्यांची तयार केलेली अंडी आहेत. हा, ही कोंबड्याला बस संध्याकाळच्या वेळेला कोंबड्या सर्व बांबूवरच बसतात.
बांबूवर बसतात. ओके. आणि डब्यांचा?
हा, डब्यांमध्ये हा तूस टाकून ते अंडी घालण्यासाठी कोंबड्यांना ठेवलेलं आहे.
हां, ओके, अंडी घालण्यासाठी ठेवलेले आहे बघा. या कोंबड्या अंड्यावर बसवलेले आहेत. आणि इकडे हे ब्रुडिंग रूम केलेले आहे बा पिल्लांसाठी. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट दिलेली आहे वाजेवाडी येथे असलेल्या ex army man Ashok Waje sir यांच्या कुक्कुटपालन फार्मला. मित्रांनो, या कुक्कुटपालन फार्मचं सरांनी व्यवस्थापन कशा प्रकारे केलेले आहे, त्याचबरोबर या फार्ममधून ते उत्पन्न कशा प्रकारे घेतात, पुढं कोणत्या कोणत्या गोष्टी ते आपल्या फार्ममध्ये ॲड करणार आहेत, या सर्व गोष्टींची आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. सर, आपलं नाव सांगा.
अशोक दशरथ वाजे, माजी सैनिक, ग्रामपंचायत सदस्य, वाजेवाडी.
ओके. आणि आपलं हे ठिकाण कोणतं आहे सर?
हां, Wajewadi, Waje agro poultry farm,
okay. आणि पत्ता काय इथला पूर्ण?
Wajewadi Chauphula, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हां, ओके. आणि आपला मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव पन्नास चोवीस चोपन्न एकतीस.
ओके. आता सर, हे तुम्ही कुक्कुटपालन चालू केले, कोणत्या को म्हणजे कुक्कुटपालन करताय, गावरान कुक्कुटपालन हे कधीपासून करताय?
आत्ता हा तिसरा महिना चालू आहे सर.
ओके
तीन महिन्यापासून आपण प्युअर गावरान कोंबड्यांचं कुक्कुटपालन चालू केलेलं आहे.
ओके. आता आपल्याकडे किती कोंबडे आहे सर?
आत्ता माझ्याकडं एकशे तीस कोंबड्या आहेत.
एकशे तीस कोंबडे आहेत.
हा,
ओके. आणि आता आपलं म्हणजे फार्म जो केला आपण, आपल्या फार्मवरून कशा कशाची विक्री होती?
आत्ता आपल्या फार्मवरून कोंबड्यांची, पिल्लांची आणि आपल्या अंड्यांची.
अंडे. ओके, विक्री चालू आहे.
हा हा
ओके. तर सर, आता हे जे तुम्ही इकडं कोंबड्यांसाठी हे केलेलं आहे, हा फा फार्म बांधलेला आहे, हा किती वेळ जागेमध्ये फार्म केलेला आहे आपण?
हा हा पूर्ण दहा गुंठ्यामध्ये आपण फार्म तयार केलेला आहे.
हां, दहा गुंठ्यामध्ये.
हा,
ओके. आणि आता हे जे तुम्ही बांधकाम केलं याला किती खर्च आला एकंदरीत
याला पावणे तीन लाख रुपये कंपाऊंडला गेलेले आहेत.
कंपाऊंडला? आणि ही कंपाऊंडच्या वरती जी जाळी लावलेली आहे,
हा हा ही जाळी पाच फूट डिस्टन्सची लावलेली आहे.
ओके, भिंतीची हाईट किती ठेवली सर?
भिंतीची हाईट नऊ फूट आहे.
नऊ फूट. आणि वरती परत जाळी पाच फूट.
हा, पाच फूट. हा
ओके, म्हणजे एकूण चौदा फुटीची भिंत झालेली आहे आपली.
हा कंपाऊंडची भिंत ही चौदा फुटाची झाली.
चौदा फूट. ओके.
इकडची लेफ्ट साईडला जी बांधलेली आहे त्याला बारा फुटाची हाईट दिलेली आहे.
हां. ओके.
हा, आणि त्या साईडनी त्याच पद्धतीने नऊ फूट आणि वरती पाच फुटाची जाळी.
वरती चार पाच फूट जागा. ओके.
हा
तर पाहू शकाल अशा प्रकारे पूर्ण स्ट्रक्चर केलेलं. आणि हे दोन पलीकडचे जे दोन शेड आहेत ते आपण कोंबड्यांसाठी ठेवलेले आहेत.
हा हा हे समोरचे दोन सेक्शन आहेत हे फक्त कोंबड्यांसाठी आहे आणि हे शेजारी जे बनवलेले आहे ते ब्रूडिंग सेक्शन आहे.
हां. ओके. हो. ही ब्रूडिंग रूम आहे सरांची आणि इकडची जी आहे ती कोंबड्या अंड्यावर बसवण्यासाठी आहे.
हा हा
आणि हा आयसोलेशन वॉर्ड म्हणजे एखादा पक्षी आजारी झाला की ते याच्यामध्ये ठेवतात ते. हां. तर सरांचं शेड आहे बघा इकडं, शेड तुम्ही पाहू शकाल. एकदम मोठ्या आकाराचं शेड केलेलं आहे सरांनी आणि कंपाऊंड वगैरे व्यवस्थित केलेलं आहे सर आहेत बघा.
लाईट लावायला सांगू.
नाही काय अडचण नाही. सर आता हे शेड किती बाय कितीचं असेल आपलं?
हे शेड शंभर बाय पंधराचं आहे.
शंभर बाय पंधराचं. पाहू शकाल अशा प्रकारे शेड आहे.
हा
बाहेरून जाळी लावलेली आहे पूर्ण आणि पडद्यांची सिस्टीम केलेली आहे सरांनी. तेव्हा इकडनं पण सेम तसंच केलेलं आहे. आणि हे कोंबड्यांना बसण्यासाठी बांबू ठेवलेत ना आपण?
हा हे कोंबड्याला बस संध्याकाळच्या वेळेला कोंबड्या सर्व बांबूवरच बसतात.
बांबूवर बसतात. ओके. आणि डब्यांचा?
हा, डब्यामध्ये तूस टाकून ते अंडी घालण्यासाठी कोंबड्यांना ठेवलेलं आहे.
हां. ओके. अंडी घालण्यासाठी ठेवलेले आहे बघा. हे सगळे डबे अंडी घालण्यासाठी ठेवलेले आहेत आणि पूर्ण कडेने सिस्टीम केलेली आहे, पाहू शकाल. आणि रात्रीच्या वेळेस सगळ्या कोंबड्या वरती बसतात ना?
हा, रात्रीच्या वेळेला सर्व कोंबड्या वरती बांबूवर बसतात.
ओके. सर आपल्याकडे किती कोंबड्या वाढतील अजून एकंदरीत?
आता सर माझं टार्गेट आहे कमीत कमी एक हजार कोंबड्या अजून वाढवायचा प्रयत्न चालू आहे.
ओके.
हा,
साधारणतः आता ह्या कोंबड्या एका स्ट्रक्चरवर बसतात का दो दोन्ही पण बसतात?
नाही, दोन्ही स्ट्रक्चरवर बसतात.
वेगवेगळ्या बसतात ते.
हा, कारण काही आलेला लॉट हा लेफ्ट साईडला बसतोय, काही राईट साईडला बसतात.
ओके.
हा
आणि सरांनी मित्रांनो या ज्या कोंबड्या आहेत बऱ्यापैकी कोंबड्या आहेत ना स्वतः फिरून खरेदी केलेल्या आहे गावागावात जाऊन.
हा उकिरड्यावर जाऊन प्रत्येक आपल्या गावरान कोंबड्यांचे आपल्या छोट्या ह्याच्यामध्ये उकिरड्यावर आजींनी आपल्याला तयार करून दिल्या, कोणत्या मावशींनी दिल्यात आणि त्यांना पहिली ऑर्डर दिली होती की मला एवढी कोंबड्यांची गरज आहे.
उकिरड्यावरच्या. बरोबर बरोबर. कोंबड्या पाहिजे. ओके. आता सर आपल्याकडे किती अंडी प्रोडक्शन होते डेली?
आत्ता पर डे आपल्याकडे एक ट्रे म्हणजे तीस पस्तीस अंडी पर डे निघतात.
तीस अंडी. बरोबर.
हा,
तीस पस्तीस अंडी चालू आहे पाहू शकाल सरांची दररोज. आणि सर कोंबड्यांचं खाद खा कोंबड्यांचं जे काही खाद्य नियोजन आहे ते कसं करता तुम्ही?
आपण काही पालेभाज्या, काही फ्रूट, टोमॅटो भाज्या आणि बारामती ॲग्रोमचं आपण खाद्य यूज करतोय.
हां. बरोबर. फीड देत आहे त्यांना.
हा हा हा
ओके.
सर, आता ही अंडे आपल्या फार्मवर तयार होणार आहेत ना?
हा, ही आपल्या गावरान कोंब कोंबड्यांची तयार केलेली अंडी आहेत.
ओके. साधारणतः दर दिवसाला आपल्याकडे किती अंडे होतात म्हटले?
हा, पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान होतात.
तीस पस्तीस चाळीस. ओके.
हा हा
आता ही अंडे आपण वापरून पिल्लं पण काढता ना?
हा, हीच अंडी आपण पिल्लांसाठी सुद्धा यूज करतो.
ओके.
हा,
आणि विक्रीसाठी पण हे करतो.
विक्रीसाठी सुद्धा.
ओके. म्हणजे जशी कोंबडी खुडूक होईल तशी आपण अंडी हे करतो.
हा, ज्या
आता आता काही बसवलेल्या कोंबड्या आहेत का आपल्याकडे?
हा बसवलेल्या कोंबड्या आहेत.
दाखवता?
हा, येस.
या कोंबड्या अंड्यावर बसवलेल्या आहेत. आणि इकडे हे ब्रुडिंग रूम केलेले आहे बा पिल्लांसाठी. आता सर आपल्याकडे किती पिल्ले आहेत सगळे?
आत्ता आपल्याकडे पंच्याहत्तर पिल्ले तयार आहेत.
पंच्याहत्तर.
हा,
ओके. ही इकडची.
पहिली लॉट ही पस्तीस पिल्लाची आहे.
ओके
सेकंड लॉट आहे ही सेकंड लॉट आहे ही पंधरा पिल्लांची आहे आणि शेवटची लॉट आहे ती वीस पिल्लांची आहे.
ओके ओके.
हा
पाहू शकाल कोंबडीसोबतच पिल्ले आहेत आणि ब्रुडिंगवर प्रॉपर लक्ष दिलेलं आहे सरांनी. आणि ह्या कोंबड्या इकडे आपण अंड्यावर बसवून मग इकडे हे करतो ना पिल्लं निघल्याच्या नंतर.
हा, पिल्ले निघाल्यानंतर.
ओके. तर पाहू शकाल ह्या कोंबड्या बघा तुम्ही अंड्यावर बसवलेल्या. तेव्हा एकदम प्रॉपर नियोजन केलेलं आहे सरांनी. तेव्हा पाहू शकाल. आणि हे आपण फीड फीड देतो त्यांना
हा, ही बारामती ॲग्रोचं लेअर फीड माप.
लेअर क्रम. हा,
हा
बारामती ॲग्रोचं फीड आहे बघा. आणि या फीडमुळे अंडी प्रोडक्शन पण चांगलं वाढतं ना.
हा, प्रोडक्शन खूप छान मिळते.
हो. तर पाहू शकाल अशा प्रकारे सरांनी नियोजन केलंय. तर मित्रांनो इकडं पण सरांचं शेड आहे, इकडं पण कोंबड्या बसवलेल्या आहेत, पण आता इकडे काम चालू आहे त्याच्यामुळे आपल्याला तिकडे जाता येणार नाहीये. पण पुढच्या काही व्हिडिओमध्ये मी ते सुद्धा आपल्याला दाखवून. आणि इकडे तुम्ही पाहू शकाल हा सरांनी पिंजरा केलेला आहे, म्हणजे आयसोलेशन वॉर्ड केलेला आहे. इकडं कोंबड्या आजारी पडल्या की ते कोंबड्या इकडे ठेवतात, बरोबर ना सर?
बरोबर.
ओके.
आजारी पडल्या किंवा खुडूक झालेल्या कोंबड्या ह्या सेपरेट ठेवतात आणि त्याच्याबरोबर कोंबडा त्यांना अटॅच करतो.
सेपरेट ठेवतो आपण. ओके, बरोबर.
हा,
खुडूक कोंबडीला बसायला जागा नाही दिली की मग ती कोंबडी लवकर अंड्यावर येते आणि खुडूक कोंबडी बसून राहिली की उशीर होतो अंड्यावर यायला.
उशीर होतो.
बरोबर
तर ते पिंजऱ्यामध्ये ठेवल्यानंतर एक आठवड्यामध्ये ती कोंबडी पुन्हा अंडी द्यायला सुरुवात करते.
बरोबर.
हा,
तर पाहू शकाल. आणि सर आपण झाडं कोणती कोणती लावलेली?
आपली ही पपईची आणि शेवग्याची, ड्रॅगन फ्रूट, पुन्हा तुतीची झाडे आहेत.
हां, ओके. तुतीची, हा पलीकडनं तुतीची झाडं लावलेत भिंतीच्या कडेने, पाहू शकाल.
हा हा,
आणि एकंदरीत वातावरण पूर्ण शेतामधलं आहे ना, त्याच्यात फरक हो फरक पडत.
हा, पूर्ण शेतामध्ये ओपन एरिया आहे.
हां.
हा,
आणि बाकीचं सर भाजीपाला वगैरे कसं करता तुम्ही कोंबड्यांना?
भाजीपाला संध्याकाळच्या वेळेला मार्केटला जायचं आणि मार्केटमधून आपल्या फोर व्हीलर गाडीमध्ये दररोज दोन बॅग टाकून आणायच्या आणि त्या संध्याकाळच्या वेळेला त्यांना खायला द्यायचे.
हां. हां. ओके. खायला द्यायचं. ओके. त्याचा पण खाद्य म्हणजे वाचत असेल त्याच्यामुळं खाद्य बऱ्यापैकी.
हा, खाद्यामध्ये खूप म्हणजे कमी प्रमाणात आपल्याला हे जे लेअर ब्रीडचं जे खा खाद्य आहे याच्यामध्ये खूप बचत होते.
हां. ओके.
हा,
सर कोंबड्यांसाठी जी पाण्याची सोय आहे ती कशी केलेली आहे आपण?
आपण बोरच्या पाण्याची सोय केलेली आहे. बोरचं पाणी फिल्टर होऊन टाकीमध्ये येतं आणि टाकीमधून पाणी ते आपण फिल्टर झालेलं पाणी प्रत्येक भांड्यामध्ये डिस्ट्रीब्यूट करतो.
हां. हां. फिल्टर फिल्टर केलेलं पाणी. ओके. ओके. तर पाहू शकाल इकडं भांडी ठेवलेले आहे बा, पाण्याची भांडी दिसत असतील तुम्हाला. आणि थोडीशी सर सावली कमी होती तर त्याच्यासाठी आपण तिकडे शेड करतोय ना?
हा, आता ज्या ठिकाणी ट्रॅक्टर लावलेला आहे ना त्या ठिकाणी आपण बांबूचं एक शेड तयार करतोय आणि त्याच्यावरती नैसर्गिक पद्धतीने पा पाचूट टाकून त्या त्याच्यावर सावलीसाठी तयार करतोय आपण.
हां. हां. बरोबर. ऊसाचं पाचट किंवा बाजरीचं सरमड वगैरे हे करून हे करायचं.
हा, बाजरीचं सरमाट किंवा ऊसाचं पाच जे आपल्याला अवेलेबल होईल ते आपण तिथं टाकणार.
हां. बरोबर.
हा.
तर पाहू शकाल अशा प्रकारे सरांनी त्यांचा फार्म एकदम व्यवस्थितपणे डेव्हलप केलेला आहे आणि खूप कमी दिवसात खूप मोठ्या प्रमाणावर सरांनी आपल्या कोंबड्यांची साईज कोंबड्यांमध्ये प्रगती केलेली आहे.